मंजुनाथ कक्कलमेनी आहेत. advocate मंजुनाथजी, हे संपूर्ण प्रकरण बघितल्यानंतर कुठेतरी संशयाला जागा उरतीये. ह्याला खरंच एक अपघात म्हणायचं, दुर्घटना म्हणायचं की एन्काउंटर ठरवून स्क्रिप्टेड केलेला एन्काउंटर म्हणायचं, तुमच्या वकिली नजरेतनं काय वाटतंय?
Present it is suspicious activity म्हणेन मी याला. का कारण ज्या पद्धतीने आपले पत्रकार मी सध्या ऐकत होतो, ज्या पद्धतीची टोटल इव्हेंट जी crime सीन आहे त्यांनी सांगितलेली आहे, याच्यामध्ये नक्कीच संशय घ्यायला जागा आहे.
हां, बर.
त्या कारण पोलिसांना कधीही जीव घेण्यासारखी गोळीबारी किंवा फायरिंगची परमिशन नसते.
हम्म
If accused is running out of, त्यांना मांडीच्या खाली किंवा गुडघ्याच्या खाली गोळीबार करायची असते.
हम्म
अँड इन सच सर्कमस्टन्सेस असं काही तो जीव घेण्याचा प्रयत्न केला असेल, एन्काउंटरचा विषय येतो. बट अशा वेळी तो खरोखरच ती घटना त्या पद्धतीने जीव घेण्यासारखी होती का?
हम्म हम्म
This also create एक सस्पिशियस इश्यू क्रिएट करतोय. I believe याच्यावर कुठेतरी पूर्ण चौकशी व्हावी, कारण आरोपीचा शरीरयष्टी आपण जर बघितला आणि एकूण एक जर एक क्रिमिनलवर जेव्हा बघतो की ही घटना नक्कीच घडू शकते का, त्यावेळी क्रिमिनलची जी शरीरयष्टी आहे आणि तो पळून जाण्याची त्याच्याकडे असलेली ताकद हिसकावून घेऊन त्याला फायरिंग करेपर्यंत इतका वेळ त्याला भेटला, याच्यामध्ये थोडीशी संशय मला नक्कीच येतो.
हम्म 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 हम्म. यामध्ये आणखीन एक गोष्ट जी पोलिसांच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी आहे की ज्या बंदुकीतनं आरोपीने गोळीबार केला ती बंदूक हिसकावून घेण्यात पोलिसांना यश आलेलं होतं आणि त्यानंतर त्याच बंदुकीतून पोलिसांनी त्याच्यावर गोळीबार केलेला आहे.
ॲब्सोल्युटली, हिसकावून घेतल्याच्या नंतर ॲब्सोल्युटली हे नक्कीच नक्कीच संशयास्पद आहे आणि ऑब्जेक्शनेबल आहे. आणि ठीक आहे, त्यांनी फायरिंग केल्यावर उत्तरार्ध तुम्ही दुसऱ्या बंदुकीने जर फायरिंग करत असाल, that would have been different footage. But तुम्ही त्याच्याकडून तोच बंदूक घेऊन आणि जर फायरिंग करत असाल, नक्कीच संशयास्पद आणि you all know open secret case आहे.
नाही, आपण हे संपूर्ण जर प्रकरण बघितलं तर यामध्ये पोलिसांची भूमिका अगदी या प्रकरणाची तक्रार घेण्यापासून ते अगदी आत्ताची ही जी गोळीबाराची घटना आहे तिथपर्यंत संशयाच्या भोवऱ्यात राहिलेली आहे.
येस, ॲब्सोल्युटली. तक्रार जेव्हा घेतली, तक्राराच्या वेळी सुद्धा उशिरा झालेली होती.
हम्म
लेट्स से त्यावेळी थोडंसं काही चौकशीच्या संदर्भात तुम्ही उशिरा झाले जरी झाला असेल तर प्रॉपरली तक्रार नोंदवायला हवी होती.
हम्म
प्रॉपर कलम जी पोक्सोखाली संस्था चालकांच्या विरोधात किंवा आरोपीच्या विरोधात ॲडिशनल कलम लावायची होती, त्याच्यामध्ये सुद्धा काहीशा उशिरा झाल्याचं आपल्याला जी माहिती भेटली त्याच्यावरून आपल्याला असं समजतं.
हम्म
बट एंटायरली जर त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण को रिलेट बघतो, कुठं ना कुठं संशयाला डार्क एरियाला राईट करतं असं एक प्रकर्षानं दिसून येतोय.
बर. हम्म हम्म बर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे, जर आरोपीचे असेच काही इंटेन्शन्स असते तर त्याने कळवा मुंब्रा बायपासपर्यंत जायची वाट का बघितली असती?
ॲब्सोल्युटली, हे सर्कमस्टन्शियल कसे पूर्णतः संशयास्पद आहे. आता ज्या पद्धतीने आपले पत्रकार सांगत होते, त्यांनी बंदूक हिसकावला आणि बंदूक घेतली आणि पोलिसांच्या गुडघेखाली गोळीबार केला, this is objectionable. In fact त्याला जर गोळीबार करायचा असेल तर गुडघ्याखाली का त्यांनी गोळीबार केला, छातीच्या वरच्या बाजूला का गेला नाही? आणि हा सुद्धा एक विषयाचा भाग आहे. त्याच्यानंतर त्याच्याकडून बंदूक हिसकावून घेतला आणि नंतर यांनी फायरिंग केली, तेही छातीच्या वरच्या बाजूला असेल. आता शरीराच्या कुठल्या भागावर त्याच्या हो
जे खरं गरजेचं नव्हतं, जे गरजेचं नव्हतं, पोलिसांकडे जर बंदूक त्याचं शस्त्र हातात आलं असेल तर गोळीबार करणं गरजेचं कदाचित नव्हतं.
गरज नव्हतेच, ॲब्सोल्युटली नव्हतं. आणि त्याला ताबा घेण्यात 2-3 police जर तिकडे असले असते, ताब्यात घेण्यासाठी भरपूर वाव होता. जी घटना समोर येते त्यावरून मला तर असं स्पष्ट दिसतं. अँड मोर ओव्हर जर गोळीबार करायचा झाला तर तुम्ही आता गोळीबार कुठल्या भागावर झाला, शरीराच्या कुठल्या भागावर झाला मला माहिती नाही, बट त्याला गोळीबार करण्याची परमिशन मोस्टली पोलिसांना गुडघ्या खाली असते, मांडीच्या खाली असतं, जिथं जेणेकरून तुम्ही फक्त जखमी होऊ शकाल, जीव तुमचा जीवहानी जीवितहानी होणार नाही. का कारण आरोपी हा सुरुवातीला आरोपी असतो, जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही त्याला गुन्हेगार आपण म्हणत नाही.
होय.
सो that त्याची पण काही लिबर्टी असतात, त्याला पण काही राईट्स असतात. आणि <clears throat> या पद्धतीनं काही ऍक्टिव्हिटी होत असेल तर नक्कीच याला इलिगल ऍक्टिव्हिटी म्हणता येईल. अदरवाईज ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ग्रे एरियामध्ये पडतात आणि त्याची चौकशी नक्कीच होईल आणि त्या उद्देशाने आपण विचार करायला <laughs> ऍक्सेप्ट करूयात.
बर, नाही, पण अशा प्रकारे मुख्य आरोपी जो आहे त्याच्याच सोबत अशी घटना घडणं हे या प्रकरणासाठी किती मोठा सेटबॅक असू शकतो?
नाही, ॲब्सोल्युटली. जेव्हा crime क्रिमिनॉलॉजी काय सांगतं किंवा प्रोसिजर काय सांगते, मुख्य आरोपी जेव्हा मरतो त्याच्यावरती केस संपून जाते. कारण मुख्य आरोपी असेल, समजा एखादा मर्डर असेल किंवा आता हा Akshayshinde होता, याच्या विरोधात जेव्हा केस मुख्य आरोपी हा आहे आणि याच्यावर हा जर मयत झाला किंवा कुठल्याही पद्धतीने ऍक्सिडेंटली डेथ असू दे, अदरवाईज नॅचरल डेथ असू दे, जर मरण पावला तर केस तिथेच संपते, पुढे त्याच्यावर प्रोसिडिंग होतच नाहीये, केस तिथेच क्लोज होऊन जातो आणि विषय तिथेच संपून जातो. त्या फर्दर त्याच्यामध्ये पुढची
पण मग या प्रकरणातल्या इतर आरोपींचं काय? म्हणजे या प्रकरणात आता संस्था चालकांवर आरोप आहेत, मुख्याध्यापकांवर आरोप आहेत.
मोस्टली का, कारण ह्या अलिगेशन आता हे सगळे पुढे चौकशी होऊन चार्जशीट जेव्हा फाईल केली जाईल त्याच्यामध्ये इतर कुठल्या आरोपींचं काय इन्व्हॉल्वमेंट आहे, जेव्हा ते पुढे येईल त्याच्यानंतर ते केस त्या पद्धतीने पुढे येईल. ऍक्सेप्ट आता हे सगळी केस पूर्ण प्रोसिडिंग व्हायला पाहिजे, सगळ्यांचे साक्ष व्हायला पाहिजे, क्रॉस एक्झामिनेशन व्हायला पाहिजे. क्रॉस एक्झामिनेशन मधून काय विटनेस पुढे येतं, काय पुरावा पुढे येतो, त्याच्यावरून पुढे शिक्षेची किंवा जजमेंटची ह्या सगळ्या बाबी होतात.
बर.
आणि आता तूर्तास ह्या सगळ्या आरोपी, हे सगळे अर्थातच हे सगळे आरोपी आहेत. आता आरोपी कोणाला असंच कोणी कोणी करत नाही, आरोपींचं काही ना काही त्याच्यामध्ये चूक असो किंवा काहीतरी चुका त्यांनी केलेल्या असणार किंवा काही ऑफेन्स त्यांनी केलेला असणार म्हणून त्यांना आरोपी म्हणून केलेले असतात. अर्थात हे सगळं प्रूव्ह करण्यामध्ये आपली जी संहिता आहे ती सगळी प्रोसिजर वाईज जाते आणि हे जात असताना काही काच खळगे असतात त्याच्यामध्ये असतात. लाईकवाईज मुख्य आरोपी मेल्यानंतर बाकीच्या आरोपींचं सुटणं सोपं होऊन जातं. लाईकवाईज मग असं जर काही सीन करता आला तर बाकीचे आरोपी सुद्धा मोस्टली सोडू शकतात. असं या पद्धतीने एखादा वेळा विषय होऊ शकतो.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद आपण Pudhari Newsला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.